नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर अनिल राठोड, समनक जनता पार्टीचा यवतमाळ - वाशिम या लोकसभा मतदारसंघाचा अधिकृत उमेदवार. या पक्षाने जो नारा दिला आहे तो जय मानवता, जय संविधान, जय भारत, जय विज्ञान, जय जवान, जय किसान अशा पद्धतीचा नारा देऊन समनक जनता पार्टी आज निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेली आहे. मुळामध्ये निवडणूक लढविण्याचं अत्यंत महत्त्वाचं कारण असं आहे की भारतातलं संविधान हे धोक्यात आलेलं आहे आणि सोबतच शिक्षणाची सुद्धा माती सत्तेत ज्या लोकांना आम्ही पाठवलेलं आहे त्या लोकांनी केलेली आहे. शेतीचीही माती झालेली आहे. ज्या मुलाबाळांना नोकऱ्या मिळत होत्या त्या नोकऱ्यासुद्धा आता कंत्राटी पद्धतीवर भरत्या करण्याचं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि म्हणून त्या सगळ्याच बाबींना लक्षात घेऊन आज समनक जनता पार्टी निवडणूक मैदानामध्ये उतरलेली आहे. त्या दृष्टीने 76 वर्षामध्ये खऱ्या अर्थाने या लोकांनी एका वर्षाला 1% जरी विकास केला असता तर आज 76 वर्षामध्ये 76% विकास झाला असता, परंतु तसं होताना दिसत नाही. 100% या ठिकाणी भारतीय जनतेची फसवणूक झालेली आहे. ती फसवणूक थांबविण्यासाठी, शिक्षण वाचविण्यासाठी, भारतातल्या संविधानाला वाचविण्यासाठी आणि शेतीची होत असलेली माती ही थांबविण्यासाठी खऱ्या अर्थाने समनक जनता पार्टी ही निवडणूक मैदानामध्ये उतरलेली आहे. आणि जनता या सर्वच प्रस्थापित राजकीय पक्षांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीची एक व्यवस्था निर्माण करण्याचं काम झालेलं आहे. आणि म्हणून सरतेशेवटी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना एक उमेदवार या नात्याने अशा पद्धतीचं आव्हान करतो की 26 एप्रिलला होणाऱ्या मतदानामध्ये जास्तीत जास्त मतदान प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन भारतीय लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करावं अशा पद्धतीची या ठिकाणी एक विनंती करतो आणि थांबतो. जय मानवता, जय संविधान.